सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे एकोणपन्नास एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि आजचा एकशे पन्नासावा एपिसोड तुमच्यासमोर सादर करताना खूप जास्त आनंद होत आहे. आज अर्जुन आणि सचिन फॅक्टरीत गेले. दोन दिवसांनी अभि अमेरिकेला जाणार होता. त्याची आणि मितालीची पॅकिंग करून झाली होती आणि दुपारी अभिचा अर्जुनला फोन आला. कॉन्फरन्स कॉल नव्हता केला त्यानं, कारण यावेळी सहसा कोणी उपलब्ध नसतं ग्रुपवर. फक्त रात्री आणि सकाळी दात घासायच्या आधी अवेलेबल असतात. सचिन आणि अर्जुन त्याच्या केबिनमध्ये बसले होते. अर्जुन म्हणाला, सचिन अभि कॉल करतोय. सचिन म्हणाला, आत्ता? आणि मग मला कसं काही रिंग नाही आली? अर्जुन म्हणाला, अरे वैयक्तिक कॉल आहे. सचिन म्हणाला, मग त्याला तुला एकट्याशीच बोलायचं असेल, घे फोन. आणि अर्जुनने फोन घेतला आणि म्हणाला, बोल अभि, काय म्हणतोस? अभि म्हणाला, अर्जुन मी परवा निघणार आहे अमेरिकेसाठी. आणि अर्जुन हसून म्हणाला, मग जा की, त्यात काय एवढं खास आहे जे फोन करून सांगण्यासारखं आहे. मी सुद्धा दररोज सकाळी लंडनला जातो आणि कधी कधी ॲज पर रिक्वायरमेंट कधी कधी संध्याकाळीसुद्धा, आणि खूपच कळ मारत असेल तर मग मी लंडनमध्येच मुक्काम ठोकतो. हे ऐकून सचिन आणि अभिसह अर्जुनसुद्धा त्याची हेड चेअर गोल गोल फिरवून खूप खूप हसायला लागले. आणि थोड्या वेळाने हसू आवरत अभि म्हणाला, अर्जुन मस्करी बास आता. मग अर्जुन म्हणाला, आता मी काय केली मस्करी, तोच जोक करतोस. अरे अशा खाजगी गोष्टी कोण जगजाहीर करत असतं का? तू तर असा अनाऊन्स करतोय की जसा एखादा नेता इलेक्शनचा आमदारकीचा फॉर्म भरायला निघाला असताना जाहीर करत असतो. अभि म्हणाला, अर्जुन काय रे तू पण कधी सुधारशील काय माहीत. आणि अर्जुन म्हणाला, आता माझ्या बाळाच्या बाळाच्या म्हणजे माझ्या नातवाच्या सू आणि शीला धार लागेल तरी मी सू धार नार नाही. हा पण वाटल्यास एखादी नार आणीन घरात, सुकुमार कोवळी कोवळी. आणि सचिन म्हणाला, भाड्या बास की आता किती छळशील समोरच्याला. आणि अर्जुन म्हणाला, मी फक्त माझ्या बायकोला छळतो, इतरांना तर मी नुसतं गुदगुलं करूनच मारतो. आणि पुन्हा सचिन पोट धरून हसायला लागला, इतका की त्याच्या किडनीवर प्रेशर आलं आणि तो लगेच ऑफिसमध्येच टॉयलेट होतं तिकडे पळत सुटला. आणि अर्जुन म्हणाला, अभि बघ सचिन सुद्धा आता लंडनमध्ये गेला. आणि अभि हसू आवरत म्हणाला, अर्जुन ऐक ना यार. आणि आता सॉरीचा बहुतेक हसण्याचा welcome Kota पूर्ण झाला होता की काय, म्हणून अर्जुन म्हणाला, बोल भाड्या काय म्हणतोस, झाली का तयारी? अरे अर्जुन यार मला सगळ्यांना भेटायचं आहे जाण्या अगोदर. अर्जुन म्हणाला, हो आम्हाला पण तुला भेटायचं आहे.
मी सुद्धा तेच म्हणणार होतो, कधी भेटूया बोल. अभि म्हणाला, तुम्ही सगळे याल माझ्या घरी, त्यानिमित्तानं एक छोटं गेट टुगेदर होऊन जाईल आणि सगळ्या वहिनींना आमचं घरसुद्धा बघायला मिळेल. अर्जुन म्हणाला, not a bad idea, वैसे आयडिया बुरा नाही आहे, पण मयूची थोडी अडचण आहे यार, तिला नववा महिना सुरू आहे ना. आणि अभि म्हणाला, म्हणून तर फक्त तुलाच फोन केला मी अगोदर, तुझी अडचण नसली की कोणाचीच अडचण नाही. असं म्हणतोस, मग येतो आम्ही, मी आणतो तिला सांभाळून, डोंट वरी. पण तुझी मिठू तयार आहे ना? अभि म्हणाला, अरे तिनेच सुचवलं मला हे, म्हणाली तिला खूप आवडलं आपल्या सगळ्यांचं असं एकत्र येणं चैतन्याच्या लग्नातलं. मग म्हणाली आपणही प्लॅन करू गेट टुगेदर जाण्या अगोदर, म्हणून तुला कॉल केला. अर्जुन म्हणाला, तरीच म्हटलं तुझ्यात इतकी हिंमत आली तरी कुठून, तू ना साल्या जोरू का गुलाम आहेस नुसता, किती घाबरतोस तिला. अभि म्हणाला, घाबरत नाही रे, पण ती माझ्यापेक्षा जास्त व्यवहारात आणि बोलण्यात हुशार आहे. मला फक्त पैसा कमवण्याचं कळतं, पण ती त्याचा व्यवस्थित वापर करते, म्हणून तिचं ऐकण्यात भलाई आहे असं वाटतं बास. हा पण थोडी खर्चिक आहे, पण it's okay. अर्जुन म्हणाला, अरे तुझी खर्चिक आहे आणि माझी काहीच खर्च करत नाही, बरं चल भेटू आणि बोलू. मग अभि म्हणाला, उद्याच या सगळे, फॅक्टरी सुटली की ये, आणि राहुल आणि चैतन्याला पण कॉल करून सांगतो. अर्जुन म्हणाला चालेल, आणि त्यांचं भेटायचं ठरलं. अर्जुन घरी गेला आणि मयुरीला म्हणाला, मयू उद्या आपण जातोय संध्याकाळी. ती म्हणाली, कुठे? अगं अभि जाणार आहे तीन दिवसांनी अमेरिकेला, म्हणून त्यानं आणि मितूने गेट टुगेदर ठेवलं आहे, छोटंसं, ओनली रॉयल गँग मेंबर्स आहेत, आपण जायचं का गं बायको? आणि आता मयुरीने काहीच आडेवेडे घेतले नाहीत. ती म्हणाली, चालेल की जाऊया. आणि अर्जुन म्हणाला, तू तयार पण झालीस? ती म्हणाली, कसं आहे ना अर्जुनराव, मी जरी नाही म्हणाले तरी तुम्ही तुमचं संभाषण कौशल्य वापरून मला तयार करणारच, आणि मला तुमचा आग्रह काही मोडवणार नाही, कारण तुम्ही माझ्यासमोर तुमचं बोलणं मान्य करण्यावाचून काही पर्यायच शिल्लक ठेवत नाही, कारण तुम्ही मागच लागता, म्हणून मग म्हटलं जास्त भाव खाण्यापेक्षा आधीच होकार द्यावा. आणि तो हसून म्हणाला, हुशार झाली की माझी बायको, असं म्हणून त्यानं तिला मिठीत घेतली. किती ग गुणाची आहेस तू मयुराणी. आणि ती म्हणाली, बास बास, आता होकार दिलाय ना, मग मस्का कशाला मारता इतका? तो म्हणाला, तुला मस्का मारला की तो चाटून खाता येतो ना, असा म्हणत त्यानं तिच्या ओठांवर त्याची जीभ फिरवली. आणि ती म्हणाली, शी जा तिकडे, काही वेळ काळ आहे की नाही तुम्हाला, घाणेरडे कुठले. ए घाण काय ग त्यात आता? ती म्हणाली, ज्या त्या गोष्टी ज्या त्या वेळीच चांगल्या वाटतात. मग तो म्हणाला, मग आता काय चांगलं वाटतं ते सांग, तसं करूया. ती म्हणाली, आता जेवण करूया चला. आणि तो तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला डोळा मारत म्हणाला, मग त्यावेळी ते करू देशील ना?
आणि ती हसली आणि म्हणाली, बघू चला आता. मग जेवणं झाली. रात्री अभिनं चैतन्य आणि राहुलला सुद्धा फोन केला. त्यांनी सुद्धा होकार दिला आणि मितालीने सुद्धा त्यांच्या रॉयल लेडीज ग्रुपवरती मेसेज केले. आता या बायकांना फोन करून गप्पा मारायला वेळ नव्हता ना, म्हणून मेसेजवरच भागवलं. सतत कॉन्फरन्स कॉलवर बोलत बसायला त्यांना रॉयल बॉयजसारखा रिकामा वेळ थोडीच होता. आणि तिच्या मेसेजला चौघींनीही डन म्हणून रिप्लाय दिला. आणि दुसऱ्या दिवशी मिताली कंबर कसून कामाला लागली. तिनं जेवणाची तर ऑर्डरच दिली होती केटरर्सला, कारण घरी स्वयंपाक करत बसलो की गप्पा मारायला वेळ मिळत नाही. आणि नाही म्हटलं तरी येणाऱ्या रॉयल लेडीज काही ना काही करतच राहतील. त्यात मयुरी आणि लता दोघी प्रेग्नेंट होत्या. त्यापेक्षा हे ऑर्डर देणं तिला बरं वाटलं. अभिला पण तेच योग्य वाटलं, कारण इन मीन बारा माणसं होती जेवायला, पाच दुने दहा आणि अभिचे आईबाबा. आता अर्जुन फॅक्टरीत होता. त्याने सचिनला चार वाजताच घरी पाठवलं होतं बायकांना घेऊन येण्यासाठी. सचिनने दोघींनाही पिकअप केलं, पुन्हा फॅक्टरीत गेला. तोपर्यंत पाच वाजले होते. फॅक्टरी बंद करून अर्जुनसुद्धा गाडीत बसला. राहुल चैतन्यसुद्धा मेघा आणि कोमलसह अभिच्या घरी निघाले आणि आता सगळे पोहोचले. अभिचं घर म्हणजे चांगल्या सोसायटीतला प्रशस्त असा two B H K flat. आणि मग अभिची रूम म्हणजे रॉयल बॉयची हक्काची रूम. तिथे सगळे फतकल घालून खालीच बसले. कोणी पाय पसरलं तर कोणी मांडी घातली. सचिन म्हणाला, अभि तुझ्या बायकोला चालेल ना आम्ही असं बसलेलं? अभि म्हणाला, तंगड्यावर करून शीर्षासन घाल, तिचं काय जातंय, तुला हवं तसं बस खुशाल. यार बसण्यात पण आता संकोच बाळगायचा म्हणजे खूपच झालं हा. आणि राहुल म्हणाला, हा सचिन पण ना नको तिथं फॉर्मॅलिटी दाखवतो. अरे सचिन, इथे बसण्यास संकोच बाळगतो तसा बाकीच्या ठिकाणी बसताना पण बाळगत जा. काय फॉर्मॅलिटी पाळतो यार, मित्राचं घर आहे, हॉटेल नाही किंवा पब्लिक कॅरियर नाही. आणि सचिन म्हणाला, तसं नाही रे, मी आपलं विचारलं, नाहीतर आपण गेल्यावर अभिला शिव्या पडायला नको की तुझे मित्र काहीच मॅनर्स पाळत नाहीत म्हणून. अभि म्हणाला, तसं काही नाही, जस्ट रिलॅक्स, कारण तुम्ही सगळे ऑफिस वर्क करून आलात, दिवसभर खुर्चीतच बसून होता ना, मग आता यावेळी तुमच्या घरी असता तर असेच रिलॅक्स झाला असता ना, मग माझ्या घरी रिलॅक्स होताय, मग इतकं तर चालतंच. आणि आईबाबांच्या रूममध्ये सगळ्या रॉयल लेडीज बसल्या होत्या. मग मितालीने सर्वांना थंडगार ज्यूस दिला आणि तो पिऊन राहुल म्हणाला, यार छान वाटलं हां थंडगार ज्यूस पिऊन. आणि अर्जुन म्हणाला, मितालीला माणसं कशी गपगार करायची ते चांगलंच जमतं, स्पेशली नवरा, हो की नाही अभि? आणि सगळे रॉयल बॉयज गालाच्या कोपऱ्यात थोडे थोडे हसले. आणि अभि म्हणाला, हो ते बाकी खरं आहे, ती खूप स्ट्रेट फॉरवर्ड आहे, राग आला की अजिबात विचार करत नसते समोरच्याचा, पटकन बोलते आणि स्पष्ट बोलते. आणि राहुल म्हणाला, माझी गुलाबो एकतर रागाला येतच नाही, कारण अजूनही अल्लडच आहे. रागाला येण्यापेक्षा लाडातच जास्त येते कोणाशीही बोलताना, आणि सारखा तक्रारीचा सूर, त्यामुळे ती चिडली आहे की नाही हे कळत नाही आणि चिडून बोलते की लाडात येऊन बोलते कळायला मार्ग नसतो. अर्जुन म्हणाला, राहुल तुझी ही केमिस्ट्री जरा अजबच आहे बरं का. आणि चैतन्य तुझं काय रे बाबा, मेघानं अजून दचका दिला की नाही एखादा? आणि राहुल म्हणाला, काय अर्जुन तू पण, अरे दचके देण्याचं काम तर चैतन्यच आहे ना, ती कशी देईल? तसे आता सगळे आणखीन थोडे थोडे जास्त हसले मगाच्यापेक्षा. आणि चैतन्य म्हणाला, मग तू काय करतो रे राहुल्या, तू खूप सज्जन माणूस आहे की काय, तुला सुद्धा मोकळं होण्यासाठी दचकेच द्यावे लागतात ना. आणि तसे सगळे एक साथ मोठ्याने हसले. आणि शेजारच्या बेडरूममधल्या रॉयल लेडीज त्यांचं हे अकराळ विक्राळ हसू ऐकून आपोआप हसायला लागल्या. आणि अर्जुन मुद्द्यावर येत म्हणाला, चैतन्य मेघा चिडते का तुझ्यावर, सांग की. चैतन्य म्हणाला, सध्या तरी नव्याचे नऊ दिवस सुरू आहेत. पोह्यात मीठ जास्त पडलं, चहात साखर जास्त पडली तर मी गुपचूप खातोय ना, आणि जोपर्यंत मी गुपचूप खातोय तोपर्यंत आमच्यात ठिणगी पडणार नाही. पण ज्या दिवशी मी तक्रार करेन त्या दिवशी ठिणगी पडली म्हणून समजा, तिकडून उलट उत्तर येणारच. मग भडका उडणार म्हणजे उडणार, कारण बायकांना नावं ठेवलेलं आवडत नाहीत. जोपर्यंत नवरा गुपचूप खातो, काही बोलत नाही, तोपर्यंत गुळाच्या खड्यासारखा गोड असतो. आणि ज्या दिवशी त्यांना बोलायला सुरुवात केली त्या दिवशी तो मिठाच्या खड्यासारखा खारट लागतो. आणि अर्जुन म्हणाला, वारे चैतन्य, इतक्या कमी दिवसात फारच नॉलेज आलं की तुला, वाटत नाही की आत्ता लग्न झालंय तुझं. राहुल म्हणाला, हा माकड बायकांसारखा कंजूस आणि काटकसरी आहे, त्यामुळे बायकांचा अभ्याससुद्धा तितकाच मन लावून करतो. मग चैतन्य सचिनकडे इशारा करत म्हणाला, पण इकडची स्वारी का गप्प गप्प बसली आहे? अभि म्हणाला, कारण इकडे दचके द्यायला बंदी झाली ना म्हणून. आणि पुन्हा रॉयल मेंबर्स थोडीशी खसखस पिकली. आणि सचिन म्हणाला, ए गप्प बसा, तसं काही नाही, बोलतोय की मी पण. आणि अर्जुन म्हणाला, पण सचिन खरंच हां, तुला मी सांगितलं तसंच सावकाश आणि सबुरीनं घे, नाहीतर एकाचे दोन होतील बरं का, आणि दोनाचे तीन सुद्धा, जुळं आणि तिळं पण, मग माणसं कमी पडतील सांभाळायला. आणि राहुल हसून म्हणाला, मग सचिन तू तर भोका झाला यार, तिळं झालं तर. आणि सचिन म्हणाला, माहीत आहे, डॉक्टरांनी सल्ले दिले आहेत आणि ते फॉलो करतो, त्यामुळे तसं काही नाही होणार. आणि अभि म्हणाला, मग एक फुकटचा सल्ला देऊ का, पटत असेल तर ऐक, एक जोरात देतच का, आणि एका दगडात दोन पक्षी मार, तीही रिकामी आणि तूही रिकामा, सारखी सारखी झंझट नको यार, पुन्हा तेच सगळं भोगावं लागतं, त्यापेक्षा ही आयडिया बेस्ट आहे की नाही. अर्जुन म्हणाला, अभि ही आयडिया चैतन्यला दे, त्याच्या फार कामी येईल, म्हणजे बघ हा चैतन्य एकावर एक फ्री.
अशी ऑफर असते ही. शिवाय पुस्तकांचा खर्चसुद्धा वाचणार. एकाच पुस्तकात दोन अभ्यास करतील. दोघांनाही एकाच इयत्तेत घालायचं, एक साथ सोडायचं आणि घेऊन यायचं. वेळसुद्धा एकदाच वाया घालवायची मोठं करताना दोघांनासुद्धा. फायदा आहे या या स्कीममध्ये. विचार कर. चैतन्य म्हणाला, माकडा, मुलं काय स्कीममध्ये विकत घेण्याची गोष्ट आहे का? इतकीच या स्कीमबद्दल माहिती आहे तुला तर तू का नाही दिला जोरात दचका? मग तुझाही फायदा झाला असता की. मग अर्जुन म्हणाला, कारण मला बचतीची सवय नाही ना. ज्यांना काटकसरीची सवय असते त्यांच्यासाठी ही स्कीम आहे. आणि राहुल म्हणाला, तू नाही का सांगणार तुझ्या लताच्या रागाबद्दल सचिन? का ती रोज तुझी आरती करते? आणि सचिन म्हणाला, आता चैतन्याच्या बॅचलर पार्टीत फोनवर जी वधू परीक्षा घेतली त्यात ऐकलंच आहे की तुम्ही. आणखीन वेगळं काय सांगू? घरोघरी मातीच्या चुली, दुसरं काय तेव्हा. मग अर्जुन म्हणाला, अभि तुझी पॅकिंग झाली ना? आणि असं विचारताच सगळे तोंड पाडून बसले. अचानक हसायचे बंद झाले. आता अभि जाणार, पुन्हा केव्हा भेटेल काय माहीत. सगळे इमोशनल होऊन गेले. आणि मग अभिच म्हणाला, यार असं करताय का? इतके का चेहरे पाडले? आधी मला सांगा, परवा माझी रात्री अकराची फ्लाईट आहे, तीही पुण्यावरून आहे. मला पोहोचवायला कोण कोण येणार? आणि अर्जुन म्हणाला, नीट बोल ना नालायक, पोहोचवायला म्हणजे काय? काहीही काय बोलतोस? आणि अभि म्हणाला, त्यात काय रे एवढं? तुला माहीत आहे का, कॉलेजमध्ये मला बरेच जण म्हणायचे, तुमचा पाच जणांचाच ग्रुप का आहे, सहावा मेंबर तुम्हाला चालत का नाही? आणि खरंच किती जण तरी प्रयत्न करून दमले रॉयल गँगमध्ये सामील होण्याचा, पण अर्जुन रावांनी कोणालाही एंट्री दिली नाही. हे पाच पांडव शेवटपर्यंत पाचच राहिले. एका हाताच्या पाच बोटांसारखे हे पाच जण होते. बाकीची चार बोटं म्हणजे अभि, राहुल, चैतन्य आणि सचिन. त्या चार बोटांवर अंगठ्याची जशी घट्ट पकड असते आणि मगच ती मूठ भक्कम होते, तसा त्या अंगठ्यासारखा खंबीर अर्जुन. तो त्याची ही वज्रबूट कधीच तुटू देत नव्हता आणि त्यांनी सहाव्या मेंबरला कधीच त्यांच्या ग्रुपमध्ये सामील केलं नाही. मग अभि म्हणाला, मग जेव्हा ते मला असे विचारायचे तेव्हा मी त्यांना काय सांगायचो माहीत आहे का? मी त्यांना म्हणायचो की आमच्यापैकी जो आधी लवकर देवाघरी जाईल ना त्याला बाकीच्या चौघांचा खांदे मिळणार, मग पाचव्या मेंबरची काहीच गरज नाही आम्हाला. आणि आता त्याचं हे बोलणं ऐकून सगळेच सद्गदित झाले आणि प्रत्येकजण म्हणाला, मी आधी जाणार आणि मला चौघांचा खांदा मिळणार. सगळे असेच म्हणू लागले. मग अर्जुन म्हणाला, बघू कोण लकी मेंबर ठरतं ते. आणि अर्जुनच रडायला लागला. तशी अभिनं त्याला मिठी मारली आणि तोही रडायला लागला. आणि आता सगळेच एकमेकांना घट्ट मिठी मारत रडले. अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आणि हे सगळं पाहून मितालीने सुद्धा डोळ्यांच्या कडा पुसल्या. ती अभिकडे आली होती जेवण आलं आहे हे सांगायला आणि तिथंच थांबली. आणि तिला आता या फाईव्ह इडियट्सचं बॉन्डिंग किती खास आणि स्पेशल हटके आहे हे कळलं. मग थोडा वेळ कुणीच काही नाही बोललं. सर्वांचे कंठ दाटून येऊन गळ्यात दुखत होतं आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली त्यांनी.
मग चैतन्य वातावरण चेंज करण्यासाठी म्हणाला, यार भूक लागली आता. आणि अभि म्हणाला, थांब आलोच आत्ता विचारून, ऑर्डर आली असेल. आणि सचिन म्हणाला, अभि किती लोकांची ऑर्डर दिलीस रे? अभि म्हणाला, बारा. अर्जुन म्हणाला, आणि आमच्या पोरांचं काय, त्यांना सोडलंस तू? तसा अभि हसायला लागला. मग चैतन्य म्हणाला, यार मला तर दुप्पट लागणार. राहुल म्हणाला, नेक्स्ट टाइम अभि बावीस माणसांची ऑर्डर दे रे. अभि म्हणाला, का इतक्या? आणि राहुल म्हणाला, अरे आता सगळ्यांची एक दोन एक दोन पिल्लं असणार ना, काही वर्षांनी असंच गेट टुगेदर घेतलं तर. आणि अभि हसून म्हणाला, राहुल तुला हवे तेवढे चान्स घे, मी शंभर माणसांची ऑर्डर देतो. असं म्हणून अभि डोळे पुसत बाहेर आला आणि दारात मितू होती. तिला पाहून अभिने तोंड लपवलं आणि डोळे पुसू लागला. मितालीने त्याचे डोळे पुसले आणि त्याच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवला. तिला माहीत होतं अभि किती इमोशनल आहे, म्हणून तिनं हे छोटं गेट टुगेदर प्लॅन केलं होतं खास त्याच्यासाठी, तेही घरीच, कारण सगळ्यांना मन भरून मनसोक्त हव्या तशा गप्पा मारता येतात. आणि ही शेवटची आठवण ते अमेरिकेत घेऊन जाणार होते. जर हे केलं नसतं तर म्हणावा असा निरोप घेतल्यासारखा वाटला नसता अभिला. सगळ्यांना मन भरून गप्पा मारायच्या असतात नेहमीच एकमेकांशी, आणि ते अभिच्या मनात राहून गेलं असतं. म्हणून हा सगळा घाट फक्त नवऱ्यासाठी. आता अशी मनकवडी बायको असेल तर आणखी काय पाहिजे होतं अभिला. आणि त्यानं तिचा हात पकडला आणि किचनमध्ये जाऊन तिच्या गळ्यात पडून रडायला लागला आणि म्हणाला, thank you and I love you.